नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा सर्व शेतकरी मायबाप जनतेचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या घडीची मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वच बाजार समितीचे आपल्या हाती आलेले ताजे कांद्याचे बाजारभाव सांगणारे, त्याचबरोबर पुणे येथून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी आजची बातमी पण घेऊन आलेलो आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब व लाईक नक्की करा. चला उशीर न लावता आजचे कांद्याचे मार्केट बघू. मित्रांनो, पुणे खडकी एक्केचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन पंधराशे रुपये जास्तीत जास्त दर गेला. पुणे पिंपरी आज नऊ क्विंटल कांद्याची आवक होऊन पंधराशेपर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी लाल कांदा तीनशे क्विंटल आवक होऊन चौदाशे पंचवीसपर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी सोळा हजार दोनशे पंचावन्न क्विंटल लोकल कांदा येऊन या ठिकाणी जास्तीत जास्त दर अठराशेपर्यंत जाताना दिसत आहे. नागपूर येथे लाल कांदा बाराशे चाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, पुढे बा-, महत्त्वाची माहिती सांगायची आहे. सिन्नर नायगाव लाल कांदा बाराशे बासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. जळगाव लाल कांदा सहाशे एकोणसाठ क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे पंच्याहत्तरपर्यंत दर जाताना दिसत आहे. मालेगाव मुंगसे लाल कांदा तीन हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सातारा तीनशे पासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे लाल कांदा सहाशे चौसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे सत्तरपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड या ठिकाणी सातशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर कोल्हापूर बाजार समितीमध्ये एकतीसशे चौसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. अकोला येथे तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने एन सी एफ आणि नाफेडला बफर साठ्यासाठी पाच लाख टन कांदा खरेदी करण्याचे निर्देश दिल्यानंतर खरेदीची तयारी चांगली सुरू झाली. एक एप्रिलपासून कांदा खरेदीचे संकेत मिळू लागताच उन्हाळ कांद्याच्या सरासरी भावात एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलची वाढ सध्या पाहावयास मिळाली. त्यात आवकही चांगल्या भावाच्या अपेक्षेने कमी होताना दिसलेली आहे. मित्रांनो, पुण्याची बातमी अशी की कांदा दोनशे ते बावीसशे पन्नास रुपयापर्यंत. पुणे राज्यातील विविध बाजार समितीमध्ये मंगळवारी तारीख सव्वीस कांदा किमान दोनशे ते कमाल बावीसशे पन्नास हजार प्रति क्विंटल दर मिळाला.
कांद्याला कोल्हापुरात किमान पाचशे ते कमाल अठराशे आणि सर्वसाधारण बाराशे रुपये. सोलापूरमध्ये किमान दोनशे ते कमाल बावीसशे पन्नास तर सर्वसाधारण तेराशे रुपये. नाशिकमध्ये किमान सातशे ते कमाल सोळाशे पन्नास तर सर्वसाधारण चौदाशे रुपये. जळगावमध्ये किमान पाचशे ते कमाल पंधराशे तर सर्वसाधारण बावे बाराशे रुपये. पुण्यामध्ये किमान पाचशे ते कमाल अठराशे तर सर्वसाधारण अकराशे पन्नास. छत्रपती संभाजीनगर किमान पाचशे ते कमाल सतराशे आणि सर्वसाधारण अकराशे रुपये. अकोल्यात किमान आठशे ते कमाल तेराशे. धन्यवाद, भेटूया पुढच्या वेळेत.